नमस्कार, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे Maza Piyu या चॅनलमध्ये. तर चला आपण आता तुम्हाला मस्त मी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर काय बनवणार आहे मी आज, मस्त तुम्हाला साबुदाणे वडे बनवून दाखवणार आहे. तर आता नवरात्र येते, खास नवरात्रीसाठी ही रेसिपी तुम्हाला दाखवण्या दाखवण्याचा प्रयत्न करते मी. आणि तुम्हाला वाटेल काय वडे म्हणजे काय एवढी मोठी बात आहे, पण तशी नाही, ही माझी पद्धत बघून घ्या, तुम्हाला कशी वाटते काय वाटते आणि आणि ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता सुरुवात करूया. हे बघा, मी हे बटाटे घेतले, चार बटाटे घेतले, इथं धुवून घेतले बटाटे मस्त स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलं आहे आणि आणि इकडे पाणी घेतलं आहे आणि एक खिसणी घेतली आहे बघा. आता हे बटाटे आहे ना, हे खिसणीने खिसून घ्यायचे पाण्यामध्ये. हे बघा, असं खिसणीने बटाटे असे खिसून घ्यायचे पाण्यामध्ये, असं एका साईडला करायचं खाली, म्हणजे एकदम लांब लांब पडतात ते. असे हे सगळे बटाटे खिसून घेते मी, मग दाखवते तुम्हाला मी. हे बघा भावा बहिणींना किती भारी आलं ना खिस बघा, असं खिसून घ्यायचं मस्त. मी चारी बटाटे खिसून घेतले मस्त. आता याला याला मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेईल दोन तीन पाण्याने. आणि काय काय आहे माहिती आहे का, आता कधी कधी आपल्याला साबुदाणा टाकताना आपल्याला आठवण राहत नाही, लक्षात राहत नाही साबुदाणा टाकायचे पाण्यामध्ये भिजवायला, उपास राहतो कधी कधी. तर ही सोपी पद्धत मस्त आहे, झटकेपट साबुदाणा भिजले नाही काही नाही, कच्चे साबुदाण्याचे आणि सोपी पद्धत आहे, कुरकुरीत एकदम मस्त होती रेसिपी, एकदम भारी. खरंच नक्की बघा आणि तुम्ही पण नक्की करून बघा अशी, आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी बनते काय बनते. आणि कसं कोणी पै पाहुणे आले आणि त्यांचा उपवास राहिला तर मग त्या करायला बरं आहे सोपी पद्धत, आणि ते सुद्धा खुश होऊन जातील. तुम्ही साबुदाण्याचे वडे देणार त्यांना खायला, बा भिजवले नाही साबुदाणे तरी झटकेपट मला बनवून दिले बा माझ्यासाठी साबुदाणे वडे, ते सुद्धा खुश होतील. आता बघा हे सगळं खिसून झाले बटाटे. मी आता हे दोन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेते मस्त. हे बघा स्वच्छ धुवून घेतले मी मस्त तीन चार पाण्याने आणि एकदम मस्त असे कडक झाले ते. आणि बघा माझ्याजवळ छोटी खिसणी होती म्हणून मी याच्याने खिसल्या, तुमच्याजवळ मोठी खिसणी राहिली तर त्याच्याने खिसायचे, म्हणजे मोठे मोठे येणार आहे खिस. चला तर मग पुढं काय, मी हे साबुदाणे घेतले, पाव किलो साबुदाणे आहे ते. आणि त्याच्यामध्ये खडे खुडे हे सगळे काढून घ्यायचे राहिले तर कसं तांदूळ राहतं, गहू राहतं, त्याच्यामध्ये खडे राहतात. तर मी आता आहे ना साबुदाणे मस्त स्वच्छ करून घेतली. आता हे साबुदाणे मी दोन तीन पाण्याने धुवून घेते मस्त स्वच्छ.
आता बघा हे बटाटे आपण मस्त धुवून घेतले ना, हे साबुदाणे पण धुवून घेतले मस्त. आता हे साबुदाणे याच्यामध्ये टाकायचं. हे बघा आता हे मिक्सरचं भांडं घेतलंय मी. हे शेंगदाणे ना चांगले भाजून घेतले, शेंगदाणे भाजलेले. हे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि थोडंसं जिरं टाकायचं त्याच्यामध्ये. कोण कोण उपासला जिरं टाकत नाही, कोण कोण टाकतं, पण उपासाला जिरं चालतं का नाही चालतं ते पण मला माहीत नाही आहे. पण आपण साधा आता रेसिपीसाठी बनवतोय. आता मी याचे वाटण करून घेते. आणि वाटण पण कसं करायचं, जास्त बारीक नाही करायचं, थोडं जाडसर ठेवायचं आहे वाटण. दाखवते तुम्हाला. हे बघा वाटण करून झालं, आता थोडं जाडसरच वाटलंय मी, हे बघा बघू शकता तुम्ही. आता हे वाटण आहे ना याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बघा हे सगळं वाटण आहे ना याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे बघा मीठ टाकायचं थोडं, म्हणजे तुम तुम्हाला जेवढं लागेल ते मीठ टाकू शकता, जेवढं लागेल तेवढं खारं करू शकता. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त हाताने, हाताने करायचं तेव्हा एकदम मस्त मिक्स होतं. हे सगळं प पाच दहा मिनटं सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त, आपला असा गोळ्या होईपर्यंत. हे बघा सगळं चांगलं मिक्स झालं मस्त. हे बघा मस्त आता असे गोळे पण येतात त्याचे बनवता मस्त. हे बघा चला मी आता पुढे दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये बघा पाणीसुद्धा टाकायचं नाही, एक थेंबसुद्धा पाणी टाकायचं नाही, कारण की ते आपण मीठ टाकतो, साबुदाणा धुतलेले, बटाटे ओले, त्याच्यामुळे ना पाण्याची गरजच पडत नाही. चला मग आता पुढची तयारी दाखवते मी तुम्हाला अजून परत. इथे बघा बघू शकता तुम्ही, मी इथं इडलीचे भांडं घेतलंय मी, हे प्लेटी नाही आहे, यांना तेल लावून घ्यायचं मस्त पहिला. हे बघा असं तेल लावून घ्यायचं मस्त, कारण की ही पद्धत ना वेगळी आहे, तुम्हाला सुद्धा एकदम आश्चर्य वाटेल, बापरे ही पद्धत कशी आहे नवीन, एकदम भारी होता. आणि इकडे बघा, आणि आपण हे सारण घेतलंय, याचे ना छोटे छोटे गोळे घ्यायचे मस्त असे. आपण जसे इडली टाकून ठेवतो ना भांड्यामध्ये, हे बघा असं गोल करून घ्यायचं आणि थोडंसं त्याला असं दाब द्यायचा आणि असं हे बघा असं ठेवायचं. हे बघा एवढी भारी रेसिपी आहे ही, नाश्त्याला पण नाश्त्यासाठी पण करू शकता तुम्ही हे कधी कधी आपल्याला खायला. हे बघा मस्त असं ठेवायचं. हे बघा चला मी आता हे सगळे भांडे भरून घेते. हे बघा आपले सगळे भांडे भरून झाले मस्त. हे बघा किती भारी दिसते ना. आता इडलीच्या भांड्यामध्ये तिकडे पाणी ठेवले, आता हे पाणी ठेवले, पाणी गरम झाले चांगलं. मी आता हे ठेवते याच्यामध्ये एक एक.
भावा बहिणींनो, तुम्हाला कशी वाटली पद्धत माझी तसं कमेंटमध्ये सांगा मला. हे बघा, असं ठेवून घ्यायचं. आता हे झाकण ठेवायचं असं आणि याच्यावर आहे ना काहीतरी जड वस्तू ठेवायचं. हे बघा, असं वरून खलबत्ता ठेवून द्यायचं आणि दहा मिनिटामध्ये लगेच होऊन जात आहे. चला मग बघूया दहा मिनिटानंतर आपण कसे झाले काय झाले. चला बघूया आता झाले की नाही झाले. हे बघा, दहा मिनिटं झाले. वा बघा किती भारी झाले मस्त, बघू शकता तुम्ही. हे बघा, आपण असं चमचाने नाही तर सुरीने चेक करू शकता. हे बघा, हे बघा काही चिपक चिपकत नाही बघा सुरीला. हे बघा किती मस्त झालं ना. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा असं बघा किती मस्त झाले ना. आता हे सगळं काढून घेते मी आणि थोडं थंड होऊ द्यायचं मस्त. हे बघा बा बहिणींनो, हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं तरच काढायचं, तेव्हाच तुम्हाला त्याचं रिझल्ट मिळेल. हे बघू शकता तुम्ही किती मस्त झाले ना. तुम्ही जर गरम गरम काढले ना मग ते हिंगणार नाही, त्याच्यामुळे पूर्ण थंड होऊ द्यायचं. हे बघा, तुम्ही असे पण खाऊ शकता आणि तोडून पण खाऊ शकता. चला मग मी आता हे सगळं काढून घेते. हे बघू शकता तुम्ही, सगळं काढून घेतले मी आता. तुम्ही असं पण खाऊ शकता. हे बघा किती मस्त झाले, पण साबुदाण्यासारखेच लागत आहे. आणि इकडे बघा कढाई ठेवली मस्त. आपण तळून पण बघू थोडे, तळलेले पण एकदम कुरकुरीत होता मस्त, तळून पण खाऊ शकता तुम्ही. हे बघा इकडे तेल ठेवले आपण कढाईमध्ये, तेल तापला का बघूया पहिला. हे बघा असे बुडबुडे येत आहे ना, म्हणजे समजून घ्यायचं आपलं तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ना एक एक वडे सोडू, जास्त पण नाही सोडायचं, जेवढे मातील ना तेवढेच सोडायचे. हे बघा मी चार चार सोडते, चार सोडते. हे बघा आपण वडे टाकतो ना आणि लगेच पलटी नाही करायचं त्याला, थोडं पाच मिनटं होऊ द्यायचं मस्त. हे बघा असं मग एक एक पलटी करायचं. बघा बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही किती फुलले बघा ते, किती मोठे मोठे झाले ना. मी आता हे जास्त पण कडक नाही करायचं. हे बघा किती मस्त झाले ना, एकदम मस्त बघा. मी आता हे काढून घेते सगळे ताटामध्ये आणि बाकीचे सगळे वडे मी असे तळून घेते. हे बघा किती मस्त आला ना, किती फुलून गेला तो बघा. बघू शकता तुम्ही किती मस्त आले बघा, एकदम भारी मस्त.
बघू शकता तुम्ही सगळे वडे तळून झाले आपले. हे बघा किती भरपूर वडे आले. पाव किलो साबुदाण्यामध्ये एवढे सोडा वडे आले बघा सोडा. हे बघा त्याच्यासोबत मस्त चटणी पण, हिरवी चटणी पण बनवता, पण आम्हाला नको पाहिजे चटणी म्हणून मी काही बनवली नाही, फक्त मिरच्याच तळल्या मी. बघू शकता तुम्ही मस्त. हे बघा किती मस्त फुलला आहे ना, एकदम भारी. मी तुम्हाला तोडून पण दाखवते लागतं. हे बघा मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. हे बघा किती भारी आला ना, एकदम मस्त. जास्त तेलकट नाही, काही नाही, काही नाही, एकदम भारी मस्त. वरून एकदम कुरकुरीत आहे आणि मध्ये एकदम सॉफ्ट आहे मस्त. चला मग नक्की तुम्ही अशी रेसिपी बनवून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी काय कशी वाटली, काय वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढची रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.